शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 2 दिवसाचा अंदाज पाहणार आहोत 25 आणि 26 तारखेला. तर शेतकरी मित्रांनो, 25 तारखेला मुंबई, पालघर, सांगली, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये एकदम जोरदार ते अति जोरदार एकदम मुसळधार टाईप पाऊस पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचे कारण असे की हे कमी दाबाचा जो पट्टा आहे सांगली, हे बल्लारी, नदियान, तसेच सोलापूर, हैदराबाद या भागामध्ये जो कमी दाबाचा पट्टा चाललेला आहे त्या पट्ट्याच्या असे कमी दाबाचे पट्टे सांगलीला तयार होतो, सोलापूरला आणि संभाजीनगरला असे तिन्ही पट्टे संघ तयार होत आहेत. त्यामुळे पावसाळे वातावरण हे एकदम जास्त आहे. पण हे पावसाळे वातावरण सध्या तरी 25 तारखेपर्यंत, 25 तारखेला ह्या भागामध्ये राहणार आहे आणि 26 तारखेला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु 25 तारखेला मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, मुंबई तसेच पालघर, नाशिक या ठिकाणी एकदम मुसळधार असा पाऊस होणार आहे. आणि 25 तारखेला अहमदनगर, बीड, संभाजीनगर, लोणार, जालना, लातूर, अकलूज, सोलापूर या ठिकाणी संततधार असा राहण्याचा अंदाज आहे पाऊस 25 तारखेला. तसेच 25 तारखेला नांदेड, इकडे पाहिला असता परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. परंतु इकडे पाहिला असता चंद्रपूर, कापसी, गोंदिया या भागामध्ये एकदम अति जोरदार असा पाऊस राहणार आहे 25 तारखेला. तर 25 तारखेला शेतकरी मित्र कापसी, चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. तसेच विदर्भातील गोंदिया या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. तसेच उमरेड या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा, चंद्रपूर, आर्वी या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. आणि इकडे पाहिला असता नागपूर, आर्वी, अमरावती या भागामध्ये पाऊस, यवतमाळ या भागामध्ये 25 तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. तसे पाहिलं असता अमरावतीच्या एका भागामध्ये पाऊस राहणार आहे. अचलपूर, अकोटा या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. शिरपूर, खांडवा या भागामध्ये एकदम जोरदार असा 25 तारखेला पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस 25 तारखेला जळगाव तसेच खांडवा, बऱ्हाणपूर या भागामध्ये चांगला जोर राहण्याचा 25 तारखेला अंदाज आहे. 25 तारखेला मित्रांनो चारच्या टायमाला जळगाव, पारलो, धुळे, बऱ्हाणपूर, खांडवा या भागाने चारच्या टायमाला चांगला जोर राहण्याचा अंदाज आहे. तर हा पाऊस जवळजवळ 25 तारखेला.
8 वाजेपर्यंत थोडंफार प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, तसं पाहिला असता हा पाऊस 26 तारखेला, 26 तारखेला आपण पाहणार आहोत की कोणत्या भागामध्ये एकदम जोरदार राहणार आहे पाऊस आणि कोणत्या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे ते. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, 25 तारखेचा हवामान अंदाज झाल्यानंतर आपण 26 तारखेला पाहणार आहोत. 26 तारखेला पाऊस हा जवळजवळ मुंबई, पालघर, तसेच नाशिक, तसे पाहिलं असता रत्नागिरी, रत्नागिरीला पाऊस हा जास्त आहे. रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी 26 तारखेला पाऊस जरा जास्त. बाकी मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी थोडे पावसाचे प्रमाण थोडे कमी होणार आहे, पण पाऊस राहणारच आहे. तसेच कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिकला देखील चांगला जोरदार पाऊस आहे, पण थोडंफार पावसाचे प्रमाण कमी प्रमाण होण्याचा अंदाज आहे 26 तारखेला, थोडाफार प्रमाण कमी. परंतु परत 4-5च्या टायमाला कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी परत पावसाचा जोर राहणार आहे 26 तारखेला. पण 26 तारखेला इकडे पाहिलं असता शेतकरी मित्र, अहमदनगर, जामखेड, बीड, करमाळा, बार्शी, केज, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या भाग, जालना, संभाजीनगर वातावरण खूप ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण हे खूप कमी दाखवत आहे. का फक्त पाऊस हा थोडाफार रिमझिम होण्याचा संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी आहे आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये 26 तारखेला पाऊस हा एक दिवस कमी होण्याचा अंदाज आहे 26 तारखेला. बाकी इकडे पाहिला असता अकोला, कारंजा, यवतमाळ, आर्वी, तसेच वर्धा या ठिकाणी, वर्धा, उमरखेडा, नागपूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी 26 तारखेला एकदम जोरदार पाऊस राहणार आणि मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो, मुंबई, नाशिक, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार ते अति जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि संभाजीनगरचा खालचा भाग, पैठण, बीड, अहमदनगर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी पुढील 3 दिवसात, पुढील 2 दिवसात पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे 26 तारखेला. परंतु पाऊस हा सोलापूर, मराठवाड्यामध्ये पूर्ण मराठवाड्यात पाऊस राहणार आहे, पण पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे, जास्त जोरदार पाऊस राहणार नाही पुढील 25 तारखेला. 25 तारखेला राहणार, पण 26 तारखेला पावसाचे प्रमाण राहणार नाही. आणि पुढील 3 दिवसात संभाजीनगर म्हणजे 26च्या नंतर 27 तारखेला या भागामध्ये पाऊस राहणार आहे. परंतु 25 पुढील 3 दिवसात चंद्रपूर, नागपूर, रायपूर या ठिकाणी एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे नागपूर साईडला. का तर या ठिकाणी विशाखापट्टणमच्या या ठिकाणी एकदम कमी दाबाचा पट्टा हा एकदम तयार झालेला आहे आणि ते विशाखापट्टणमकडून नागपूरकडे हवेचा वेग येत आहे. त्या कारणामुळे नागपूर साईडला म्हणजे विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि इकडं मुंबई साईडला देखील जास्त प्रमाण राहणार आहे आणि मराठवाडा तसेच सोलापूर या ठिकाणी थोडेफार पावसाचे प्रमाण 1-2 दिवस कमी राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.